नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 25 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, आज मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 9320 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1200 रुपयापासून जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सर्वसाधारण 1450 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 3038 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1525 रुपये, सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत लासलगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1675 रुपये आणि सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 12,500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 600 रुपयापासून जास्तीत जास्त 1530 रुपये, सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला विंचूर मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, नाशिक मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 3548 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये, सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये म्हणजेच पुणे खडकी लोकल मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 21 क्विंटल आणि कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1100 रुपयापर्यंत पुणे खडकी लोकल मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 6 क्विंटल. कमीत कमी रेट हा 900 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1200 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव पिंपरी लोकल मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मोशी मार्केटमध्ये टोटल 475 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. त्याचबरोबर मित्रांनो, 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये आणि सर्वसाधारण 950 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, मी दररोज विविध मार्केटमधील उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी अपडेट करत असतो.